नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं psychovidya या आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण मोटिवेशन यातील महत्त्वाची थिअरी मेस्लो गरजांची अधिश्रेणी, मेस्लो नीड ऑफ हिरार्की यावर चर्चा करूया. चला तर मग सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय प्रेरणा म्हणजे काय. प्रेरणा, मोटिवेशन हे आपले वर्तन ठरवते. आपलं बिहेवियर हे आपल्या प्रेरणेमुळे, आपल्या मोटिवेशनमुळे ठरतं. प्रेरणा म्हणजे आपल्याला काहीतरी मिळवण्याची आणि पुढे जाण्याची ऊर्जा देतं. तर यावरूनच मेस्लोंनी आपली अधिश्रेणी ही बनवली. अब्राहम मेस्लो हे एक मानवतावादी मानसशास्त्रज्ञ आहे. त्यांचा जन्म 1908 न्यूयॉर्क येथे झाला. 1943 साली त्यांनी एक प्रबंध, रिसर्च पेपर लिहिला, थिअरी ऑफ ह्युमन मोटिवेशन. ठीक आहे, यात त्यांनी आपल्या गरजांची अधिश्रेणीची चर्चा केली. त्यानंतर 1954 साली त्यांनी एक पुस्तक लिहिलं, मोटिवेशन अँड पर्सनॅलिटी. त्यात मेस्लोंनी आपली गरजांची अधिश्रेणी सविस्तररित्या मांडली. आता आपण पिरामिडच्या साह्याने बघूया की मेस्लो गरजांची अधिश्रेणी म्हणजे काय. अब्राहम मेस्लो यांच्या मते प्रेरणा ही एक शृंखला आहे, एक चेन आहे, जी माणसांच्या गरजांवर आधारित असते, ज्यामध्ये प्राथमिक गरजा, आपल्या बेसिक नीड्स, तर आत्मसिद्धीपर्यंतच्या गरजा समाविष्ट असतात. मॅस्लोच्या सिद्धांतानुसार लोक या गरजा पूर्ण करण्याच्या इच्छेने प्रेरित होतात. हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या डेफिनेशन मध्ये बघितलंय, ज्यामध्ये जिवंत राहण्याची आवश्यक मूलभूत गरज तर वैयक्तिक वाढ आणि विकासाच्या गरजा समाविष्ट आहेत. तर ह्या गरजा पिरामिडच्या साह्याने खालच्या दिशेने वरच्या दिशेपर्यंत जातात. हे आता पिरामिडच्या खालच्या पातळीवर सगळ्यात बेसिक गरज आहे शारीरिक गरजा, त्यानंतर त्याच्या वरच्या पातळीवर ते सुरक्षिततेच्या गरजा, त्यानंतर सहवास, प्रेमाची गरज, त्यानंतर स्वादर, सेल्फ रिस्पेक्ट, प्रतिष्ठा विषयक गरज आणि त्यानंतर सगळ्यात वरच्या लेव्हलची गरज असते आत्मवास्तवीकरण गरज. तर ह्या सगळ्या गरजा आपण एक एक करून पुढे बघूया. सर्वात प्रथम शारीरिक गरज. पिरामिडच्या खालच्या पातळीवर श्वास, अन्न, पाणी, विश्रांती, कपडे, लैंगिक गरज यासारख्या शारीरिक गरजा असतात. या प्रेरणांची पूर्ती झाली नाही तर व्यक्तीचे जीवन धोक्यात येऊ शकते, कारण या गरजा मानवी अस्तित्वासाठी खूपच गरजेच्या असतात. या अगदी बेसिक नीड्स आहे. त्यानंतरची गरज येते सुरक्षिततेची गरज. आपल्याला खायला प्यायला जरी चांगलं मिळालं, पण जर आपण सुरक्षित नसू तर काय उपयोग. सुरक्षितता आणि स्थैर्य याची प्रत्येकालाच गरज असते. चोर दरोड्यांपासून सुरक्षिततेसाठी आपल्याला घर हवंय, नोकरीची सुरक्षितता, आर्थिक सुरक्षितता, या सगळ्यांमुळे येणारी मानसिक सुरक्षितता, शारीरिक गरजांची जेव्हा पूर्ती होते मग व्यक्ती सुरक्षिततेच्या गरजांचा विचार करतो. मला आज अन्न मिळालं आहे, मला आज वस्त्र मिळालं आहे, पण हे सुरक्षिततेरित्या सतत मला कसं मिळत राहील यासाठी माणसाला सुरक्षिततेची गरज असते. यात सुरक्षितता येते, स्थिरता येते, परावलंबन म्हणजे कोणावर डिपेंडन्सी नसणे, संरक्षण, निर्भयता यांचा समावेश होतो. यानंतर सुरक्षिततेच्या वरची गरज असते सहवास आणि प्रेमाची गरज, लव्ह अँड बिलॉंगिंग नीड्स. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. त्याच्या जर बेसिक गरजा पूर्ण झाल्या, खाण्यापिण्याच्या, सुरक्षितता, मग त्याला जिथे तो बिलॉंग करू शकतो असा एक समाज आवश्यक, मित्रमैत्रिणी जे जे त्याला मान्यता देतील, स्वीकृती देतील, ह्या मी या ग्रुपचा पार्ट आहे असं त्याला वाटेल याची गरज, प्रेमाची गरज, आपल्या सगळ्याच प्रकारच्या आई वडिलांच्या, मित्रमैत्रिणींच्या, आपल्या लाईफ पार्टनरच्या सगळ्या प्रेमाची, सोबतींची माणसाला गरज असते. त्यानंतर येते फोर्थ स्टेजला स्व आदराची गरज, सेल्फ इस्टीम नीड्स. यामध्ये आत्मविश्वास, आत्मसन्मान, स्व आदर, उपलब्धी, स्वयंपूर्णता इत्यादींचा समावेश. म्हणजे माणसाच्या ज्या बेसिक गरजा आहे की मला अन्न वस्त्र मिळालं, मला घर पाणी अर्थार्जन मिळालं, प्रेम सहवास मिळाला, मग आता मला एक रिस्पेक्ट हवा आहे, मला ती एक मान्यता हवी आहे, माझ्या ज्या समाजात ज्या यात मी राहत तिथून मला ती मान्यता हवी, मला माझा रिस्पेक्ट हवा आहे, मला मान सन्मान हवा, ही व्यक्तीची गरज असते. त्याचा स्वतःविषयीचा आदर वाढ आणि जर व्यक्तीचा स्वतःविषयीचा आदर वाढत असतो त्यानंतर व्यक्ती स्वतः प्रगती करू शकतो, अजून प्रतिष्ठा मिळवू शकतो. आणि समजा ही गरज पूर्ण नाही झाली, व्यक्तीचा यामुळे न्यूनगंड निर्माण होतो. जर त्याला स्व आदर नाही मिळाला, सेल्फ रिस्पेक्ट तो डेव्हलप नाही करू शकत, त्याच्या आजूबाजूच्या सर्कलनी त्याला हवी असलेली सन्मान नाही दिला. सन्मान म्हणजे एखाद्या स्टेजवर चढून खूप फुलं गुच्छा हा सन्मान नसतो. आपण एखाद्या व्यक्तीशी कसं बोलतो, आपल्या एखाद्या विद्यार्थ्याशी आपण कसं बोलतो, शाळेत आपल्याशी कसं वागल्या जातं, आपले मित्रमैत्रिणी आपल्याला कसं रिस्पेक्टफुली बोलतो, हा आहे सन्मान. त्या त्या वयोगटात, त्या त्या ग्रुपमध्ये, त्या त्या वेळी मिळालेला सन्मान, यानुसार व्यक्तीचं सेल्फ रिस्पेक्ट डेव्हलप होतो आणि त्यामुळे तो प्रगती करू शकतो. पण जर ते असं झालं नाही तर त्याच्यात न्यूनगंड निर्माण होतो, त्यात तो निरुपयोगी आहे, युजलेस आहे मी, अशी भावना त्यात निर्माण होते. यानंतरच आहे फिफ्थ पोझिशन, म्हणजे सगळ्यात वरच्या पिरामिडची गरज, आत्मवास्तविकरणाची गरज, सेल्फ ॲक्च्युलायझेशन नीड. ह्या गरजा सर्वोच्च श्रेणीत येतात, सर्व पिरामिडच्या सर्वोच्च स्थानी असतात. व्यक्ती स्वतःच्या क्षमता ओळखून, म्हणजे माझं किती पोटेन्शियल आहे, मी काय काय नाही करू शकत, मी आता एका पोझिशनवर आहे, एका रिस्पेक्टफुल पोझिशनवर आहे, पण मी स्वतःला जेव्हा जाणवतं मी यापेक्षाही मोठं काही करू शकतो, मी माझ्या फुल पोटेन्शियलनी काम केलं तर मी भरपूर काही अचीव्ह करू शकतो. आणि त्याच्यासाठी व्यक्ती धडपडते, स्वतः कलागुण, गोष्टीविषयी पॅशन तो व्यक्ती फॉलो करतो. त्या समजांचा विचार करून व्यक्ती कला, विज्ञान, क्रीडा, साहित्य या क्षेत्रात महत्वाची भर घालतात. हे आहे सर्वात उच्च स्थानी असलेलं आत्मवास्तविकीकरणाची गरज. आता जेव्हा या पिरामिडनुसार शारीरिक गरज आणि सुरक्षताविषयक गरज ह्या प्राथमिक गरजा आहे. त्यानंतर येणारी प्रेम आणि सहवासाची गरज, स्व आदर ह्या मानसशास्त्रीय म्हणजे सायकोलॉजिकल नीड्स आहे. त्यानंतर आपली वर्चस्व श्रेणी आत्मवास्तविकीकरणाची गरज ही वैयक्तिक विकास गरज आहे. त्या या 5 गरजांचा पिरॅमिडची निर्मिती केली. त्यांनी काही वर्षांनी त्याच्यात बदल घडवून आणले. मूळ गरजांच्या श्रेणीमध्ये 5 गरजा होत्या, त्या आपण आता पिरॅमिडच्या साहाय्याने बघितल्या आहे. मॅस्लोंनी काही काळानंतर त्यात अजून 2 श्रेणी वाढवल्या. स्व आदर प्रतिष्ठा यानंतर बोधात्मक गरज म्हणजे कॉग्निटिव्ह नीड्स अँड सौंदर्यविषयक गरज म्हणजे एस्थेटिक नीड्स ह्या 2 गरजांचा समावेश केला. बोधात्मक गरज म्हणजे काय? सुरुवातीच्या ज्या आपल्या 4 गरजा आहेत त्यात मॅस्लोंच्या पहिल्याच्या पिरॅमिडमध्ये जशा होत्या त्या त्यांनी तशाच ठेवल्या. शारीरिक गरज, सुरक्षितता विषयक गरज, प्रेम सहवासाची गरज, स्व आदर प्रतिष्ठा विषयक गरज. त्यानंतर त्यांनी त्यात बोधात्मक गरज, त्यांच्यानंतर सौंदर्यविषयक गरज, त्यानंतर मग आत्मवास्तविकरणाची गरज. आत्मवास्तविकरणाची गरज ही दोन्ही पिरॅमिडमध्ये सर्वोच्च स्थानी आहे. तर बोधात्मक गरज म्हणजे कॉग्निटिव्ह नीड्स म्हणजे काय हे आपण बघूया. बोधात्मक गरज म्हणजे वैचारिक जी गरज असते, आजूबाजूचे जग जाणून घेण्यासाठी व्यक्ती ज्ञान संपदा करत असते, त्याच्यात खूप क्युरिओसिटी असते. हे असं का आहे, ते तसं का आहे, कशामुळे काय घडतं, तत्वज्ञान, विज्ञान याविषयी व्यक्तीला खूप क्युरिओसिटी असते. ही त्याची एक बोधात्मक गरज आहे, ही कॉग्निटिव्ह गरज आहे. एक वस्तू जाणून घेतली त्याला अजून दुसरी वस्तू जाणून घ्यायची असते. त्यानंतर येते सौंदर्यविषयक गरज. बोधात्मक गरज पूर्ण झाल्यानंतर जगातील सौंदर्याचे रसग्रहण करण्याकडे व्यक्तीचा कल होतो. आजूबाजूच्या परिस्थितीतील व्यवस्थितपणा, समतोलपणा, सूत्रबद्धता म्हणजे नेचरमध्ये जे काही व्यवस्थितपणा आहे, प्रॉपर एक बॅलन्स मेंटेन केलेला आहे. जसं जर आपण विचार केला तर आपली पृथ्वी आणि आपलं सोलर सिस्टीम हे एक व्यवस्थित पद्धतशीर एका बांधणीत आहे, त्यांचं व्यवस्थित चक्र सुरू आहे. तर यात जे सौंदर्य आहे ते मनुष्याला आकर्षित करतं. सौंदर्य म्हणजे दिसण्याचं बाहेरील स्वरूप नाही, प्रत्येक गोष्टीतलं, नेचरमधलं प्रत्येक गोष्टीतलं जे सौंदर्य असतं, जे त्याची सूत्रबद्धता असते, क्रमबद्धता असते, ही स्वतःच्या आयुष्यात पण असावी असं व्यक्तीला जेव्हा वाटू लागतं. आणि ही गरज कलात्मक गोष्टींची आवड असताना व्यक्तींमध्ये जास्त आढळते. आणि यानंतर जी सर्वोच्च गरज आहे ती आत्मवास्तविकरणाची म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन नीड. पिरामिडच्या या गरजांचं जे वर्गीकरण आहे ते 2 पद्धतीने केलेलं आहे. पिरामिडच्या वरच्या पातळीतील ज्या गरजा आहे त्या वाढीच्या गरजा ग्रोथ नीड्स. आणि खालच्या पातळीच्या ज्या गरजा आहेत त्या डिफिशियन्सी नीड, कमतरतेच्या गरजा. म्हणजे कसं की वाढीच्या गरजा पूर्ण झाल्यामुळे प्रेरणा वाढते. म्हणजे जी आपली बोधात्मक गरज आहे, ही वाढीची गरज आहे, जी सौंदर्यविषयक गरज आहे, आत्मवास्तविकरणाची, ह्या ज्या वाढीच्या गरजा आहे, एखाद्या वस्तूविषयी आपण जाणून घेतलं, मग ती वस्तू असं का झालं याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं. म्हणजे ज्या वाढीच्या गरजा आहे ह्यांची गरज पूर्ण झाल्यावर ती प्रेरणा संपत नाही, तर अजून वाढ घेते, ती जाणून घेण्याची पुन्हा वाढ होते. आणि कमतरतेच्या गरजा म्हणजे डिफिशियन्सी नीड्स जे आहेत की ते गरजा पूर्ण झाल्यावर प्रेरणा कमी होते. म्हणजे आपल्याला प्रचंड भूक लागली आहे, प्रचंड तहान लागली आहे, तर आपण पाणी पिले किंवा अन्न खाल्ले तर आपली ती गरज शमून जाते. मग पुन्हा आपल्याला भूकच वेळ लागतो, आपला प्रेरणाचक्र पूर्ण झाल्यावर पुन्हा ती भूक लागू शकते, पण लगेच आपल्याला ती गरज संपून जाते. आपण एकदा सुरक्षित झालो, आपला नोकरी, पाणी, पैसा आपल्या जो व्यवस्थित असला तर ती गरज शमून जाते. मेस्लोचं असंही म्हणणं होतं, व्यक्तीचे वय जसं जसं वाढते तशी तशी व्यक्ती या पिरामिडच्या वरच्या दिशेने सरकते. तरी काही व्यक्ती याला अपवाद असतात, सगळे उच्च श्रेणीपर्यंत पोहोचतील असं काही गरजेचं नाही आहे. ठीक आहे. मॅस्लोचा अनेक महान व्यक्तींशी संबंध आला आणि त्यांनी त्याच्या जीवनचरित्राचा बारकाईने अभ्यास करून ही श्रेणी, वर्चस्व श्रेणी मांडली आहे. याच्यात काही अपवाद तर असणारच आहे. खालच्या पातळीवरील गरजा म्हणजे आपण अनेक लोक बघितले की खालच्या पातळीवरच्या गरजा अपूर्ण असतानाही उच्च पातळीवरील गरजांच्या पूर्ततेसाठी व्यक्ती झटतात. यात जे काही मोठे सायंटिस्ट, संत महात्मे हे लोक येतात ज्यांच्या कदाचित खालच्या पातळीवरच्या गरजा पूर्ण न होताही त्या वरच्या पातळीच्या गरजांसाठी झटतात. आणि या उलट अल्पसंतुष्ट स्वभावाच्या व्यक्ती क्षमता असूनही त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करत नाही. त्यांच्या क्षमता असते, ते भरपूर काही करू शकतात, उच्च श्रेणींच्या गरजांपर्यंत जाऊ शकतात, पण ते अल्पसंतुष्ट असतात. हा, मला इतकं मिळालेलं आहे तर ठीक आहे, त्यामुळे ते प्रयत्न करत नाही. तर काही असं होतं की बाह्य परिस्थितींच्या बदलांमुळे, म्हणजे जे काही आपलं एन्व्हायरमेंट, आपलं सोशल, जे काही आपल्या आयुष्यात काही बदल घडतात त्यामुळे काही व्यक्तींचे वर्तन हे बदलतं. म्हणजे समजा एखादा व्यक्ती वर्चस्व श्रेणीवर गेलेला आहे, तो बोधात्मक गरज आहे किंवा सौंदर्यविषयक गरज आहे किंवा आत्मवास्तविकरणाच्या गरजापर्यंत तो व्यक्ती पोहोचलेला आहे, पण अचानकपणे त्याचं जी सुरक्षिताविषयी गरज आहे, म्हणजे आर्थिक गरज किंवा सुरक्षिततेविषयी गरजांमध्ये आपण असं समजलं की आर्थिक उत्पन्नाचं साधन एकाएकी बंद पडलं, तर ती व्यक्ती पुन्हा खालच्या पातळीवर येऊन ही गरज पूर्ण करण्यात गुंतेल. म्हणजे परिस्थितीनुसार व्यक्ती या प्रेरणेच्या पातळ्यांवर वर खाली होत राहतात. तर आज आपण बघितलं मेस्लो गरजांची अधिश्रेणी, त्यांना मेस्लोचा सिद्धांत असेही म्हणतात, इंग्लिशमध्ये Maslow hierarchy of needs. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणता टॉपिक हवा असेल तर ते कमेंट्समध्ये कळवा आणि पुढच्या वेळी आपण एक नवीन टॉपिक घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत प्रेरित राहा, वाढत राहा. धन्यवाद.